नमस्कार मित्रांनो, मनसे आणि शिवसेना उबाठा यांच्यामध्ये फाटलं की काय, त्यांच्या दुधामध्ये मिठाचा खडा पडला की काय, अशा प्रकारच्या बातम्या आज सकाळपासून चालवल्या जात आहेत. अर्थातच संजय राऊत आणि संदीप देशपांडे यांचं जे काही शाब्दिक युद्ध चालू आहे ट्विटरवरनं किंवा पत्रकारांना बाईट देतानाचं जे युद्ध चालू आहे, ते कोणाला ताटातला चमचा, कोणी कोणाचे पाय चाटायचे, या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं बाहेर निघत आहेत. आणि त्याच्यातनं ज्यांना या युतीची स्वप्न पडली होती, ज्यांनी त्याच्यासाठी आपले पुरोगामी देव पाण्यात ठेवले होते, त्यांचं दुःख मी समजू शकतो, त्यांना वाटणारी चिंता मी समजू शकतो. पण मुदलात या सगळ्याची मेख इथे आहे की मामूंना ममापेक्षा मू जास्त पसंत आहे. म्हणजे काय, मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना मराठी माणसापेक्षा मुसलमान अधिक प्रिय आहेत. राजकीय गणितामध्ये मराठी माणूस अधिक मुसलमान एकत्र आले तर कागदावर भाजपाला हरवता येऊ शकतं, मुंबई महानगरपालिकेत सत्ता आणता येऊ शकते, हे सांगायला कोणी राजकीय पंडित असण्याची गरज नाही आहे. पण मराठी माणसाची संख्या मुंबईमध्ये जेमतेम वीस टक्के आहे आणि मराठी माणसाच्या मतांचे वाटेकरी पुष्कळ आहेत. कारण मराठी माणसाच्या एकूण जर तुम्ही त्यांची विभागणी बघितली तर त्याच्यामध्ये एक मोठा वर्ग आहे जो दलित समाजाचा आहे, जो सातत्याने कधी प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, काही जण बसपालाही मत देणारे आहेत, पण ते आपल्या आंबेडकरी विचारांच्या पक्षांना मत देतात, त्यांना शिवसेनेला मत देण्यात काडीचाही रस नसतो आणि ते मनसेलाही मत देत नाहीत आणि भाजपालाही मत देत नाहीत. दुसरा एक वर्ग आहे की जो एक निम्न मध्यमवर्गीयांचा आहे, जो काही ठराविक पॉकेट्स पुरता उरलेला आहे. त्यांच्या जीवावर तुम्ही काही वॉर्ड्समध्ये किंवा लोकसभेच्या कदाचित एखाद दोन जागा निवडून येऊ शकतात. अर्थात त्याला मुसलमानांनी साथ दिली तर, आणि त्याची प्रचिती शिवसेना उबाठाला लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आलेली आहे. आणि आणखीन एक जो मराठी मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय आहे, जो आता एका प्रकारे वैचारिकदृष्ट्या भाजपाच्या सोबत गेलेला आहे.
त्याला दोन्ही ठाकरे बंधू, त्यांचं राजकारण, ते घेत असलेले मुद्दे हे पोरकटपणाचे वाटतात. त्यांना वाटतं की केवळ घराण्याची संपत्ती आणि घराण्याचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी हे राजकारणात आहेत. यांना मराठी माणसाशी काहीही देणं घेणं नाहीये. यांचे सगळे मित्र बिल्डर हे सगळे अमराठी, यांची मुलं जाणार अमराठी शाळेमध्ये, यांचे सगळे बॉलिवूड सेलिब्रिटींबरोबरचे, मग कधी जावेद अख्तर असो, आमिर खान असो किंवा तिकडे तर यादी खूप मोठी आहे, हे सगळे अमराठी. आणि असं असताना आम्हीच केवळ मराठी माणसाचे कैवारी आहोत अशा प्रकारचं राजकारण आता त्याला पसंत नाहीये. कारण हा जो मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय आहे तो या भाषिक राजकारणाच्या पलीकडे गेलेला आहे. तो आता ॲमेझॉनवर ऑर्डर करतो आणि त्याच्यामुळे किंवा डीमार्ट असेल किंवा आणखीन कुठले जे इन्स्टामार्ट आणि या सगळ्यावर ऑर्डर करतो आणि त्याच्यामुळे त्याला तो उपद्रव नाहीये. त्याला त्या भैयांच्या उपद्रवापेक्षा त्याला मुंबईत येणाऱ्या बांगलादेशी आणि इतर परप्रांतीयांचा धोका, शांतिप्रिय लोकांचा धोका त्याला अधिक जाणवतोय आणि त्या कारणासाठी तो भाजपा आणि कदाचित एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे तो जास्त कललेला आहे. आणि मग जो उरलेला एक वर्ग आहे त्याच्या मतांमध्ये मनसे वाटेकरी आहे, शिवसेना वाटेकरी आहे, शिवसेना उबाठा वाटेकरी आहे आणि त्याच्यामुळे जरी मोठा हात मारला तरी मुंबईतली आठ दहा टक्क्याच्या वर मतं मिळणार नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो शाळेत पहिलीपासनं मराठीचा मुद्दा आलेला आहे तो मराठी अभ्यास केंद्रांनी एका प्रकारे त्याच्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. मी त्यांना वैयक्तिकरित्या जवळपास तीस वर्ष ओळखतो आणि एक संस्था म्हणूनही साधारणतः पंधरा सोळा वर्ष ओळखतो. त्यांचं मराठीच्या मुद्द्याबद्दलचं प्रेम वाजवी आहे, पण एकूणच जो दृष्टिकोन आहे तो मराठी चित्रपट निर्मात्यासारखा आहे. म्हणजे पन्नास लाखात चित्रपट बनवायचा, सरकारकडनं अनुदान घ्यायचं आणि त्या अनुदानावर चित्रपट बनवून त्याच्यात दोन चार लाख रुपये वाचून की चित्रपट फ्लॉप झाला तरी हरकत नाही. आणि त्यामुळे मराठी समोरची आव्हानं काय आहेत त्याच्यापेक्षा हिंदी द्वेष, हिंदी विरोध आणि एकूणच कूपमंडुकी वृत्ती, म्हणजे ही जी आंदोलनातले वाद असतात ते कीबोर्डला कळपाट म्हणायचं का कळफलक म्हणायचं, त्याच्यावर इन्स्क्रिप्ट पाहिजे का फोनेटिक पाहिजे, इथपासनं या सगळ्या गोष्टी सुरू होतात. आणि मग सगळ्या गोष्टी शासकीय अनुदान, सरकारी तजवीज, म्हणजे याच्यामध्ये सरकार हा ज्याला एलिफंट इन the room म्हणतात की सरकारशिवाय मराठीचं काही भलंच होऊ शकत नाही. सरकारनी मायक्रोसॉफ्टला आदेश द्यावेत, सरकारनी गुगलला सांगावं, सरकारनी फलाण्याला हे करावं.
ज्या भाषांचा जगात विकास झाला, ज्यांची परिस्थिती चांगली आहे, त्या भाषांमध्ये सरकारचं योगदान आहेच असं नाहीये. लोकांना आपल्या मातृभाषेचं प्रेम असावं लागतं, तो अभिमान असावा लागतो आणि तो अभिमान फक्त ठेच लागली तर आई ग म्हणण्या एवढा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज की जय, आता तोही अर्थात हिंदी आहे का मराठी हा वेगळा भाग आहे, पण एवढीच जर गोष्ट असेल तर मग तिथे मराठी कायम मागे राहते. आणि म्हणून मला जेव्हा या क्षेत्रात मी जेव्हा काम करतो, आता काही फारसं करत नाही, पण तेव्हा केवळ मराठी टायपिंग पुरता विचार न करता इंटरनेटवर, मग आता ते इंटरनेट म्हणायचं का मायाजाल म्हणायचं, मग ब्राउझर म्हणायचं काही म्हणायचं, हे या अशा वादांमध्ये अडकण्यात अर्थ नाहीये. पण तुमचा मोबाईल असेल, तुमचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, तुमचं इंटरनेट असेल, तुमचं जे ऑडिओ व्हिडिओ सगळे गोष्टी असतील, तिथे मराठीचा सहजतेने कशा प्रकारे वापर करता येऊ शकेल ही लढाई लढायच्या ऐवजी त्याला राजकीय रंग देऊन त्याच्यावर स्वतःचं राजकारणात शिरकाव करता येऊ शकतो का, असं ज्यांचं राजकारण असतं. आणि वीस टक्के जेव्हा मराठी मतदार असतो आणि त्याच्यात हिंदीला विरोध करून त्याला इंटरनेटवर समाज माध्यमांवर पाठिंबा मिळतो. मीही व्हिडिओ केला तर अनेकांच्या प्रतिक्रिया येते की हिंदी भाषा हवीच कशाला, आणि हिंदी भाषा शिकली तर लगेच काहीतरी मराठी माणूस गुलाम होणार आहे. आज समाज माध्यमांवर जी काही पोस्ट फिरतायत, सगळ्या टेलिकॉम कंपन्या कोणाच्या मालकीच्या आहेत मुंबईतल्या, हॉटेलं कोणाच्या मालकीची आहेत, वीज कंपन्या कोणाच्या मालकीच्या आहेत, टॅक्सी सेवा पुरवणारं कोण आहे, आणि मग याच्यात मराठी माणूस कुठे बसतो आणि याच्यासाठी मराठीचे कैवारी काय करतात. आणि ज्यांनी मुंबई महानगरपालिका चालवली त्यांनी ज्या सगळ्या मुंबई पब्लिक स्कूल केलं त्या कुठे मराठी होत्या, तिथेही इंग्रजी माध्यमच त्यांनी लादलं. मग काही जण म्हणतात की अरे लहान मुलाला कोणीतरी एक अशी बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला, आणि म्हणून थोडंसं विषयांतर झालं तरी चालतो, सांगतो की म्हणजे हिंदी शिकलं तर मग त्याच्यामध्ये लिंगभाव आणि हे सगळं होण्यात लहान मुलं गोंधळतील. जसं काही इंग्रजी आणि मराठीचा प्रत्येक शब्दाचा लिंगभाव तोच आहे. हे मला असं आठवतंय, मी मराठी शाळेत शिकलो आणि त्याच्यात आम्हाला पाचवीपासनं मराठी असताना शाळा स्वतः पुढाकार घेऊन तिसरीपासनं मराठी शिकवायची, आणि तिकडे आम्हाला इंग्रजी शिकवणाऱ्या मराठीच बाई गंगेचा उच्चार गँजीस करायचा, गँजीस म्हणजे भारतातली महत्वाची नदी कुठली, गँजीस. मग तेव्हा त्या गँजीस म्हटल्यामुळे लहान मुलांच्या मनात काय गोंधळ व्हायचा हा विचार ना मराठीच्या कैवाऱ्यांना आला, या अशा प्रकारचे अभ्यास शिकवणाऱ्यांना आला. कुत्रा मराठीमध्ये भू भू भुंकतो, पण इंग्रजीमधला कुत्रा बाव बाव भुंकायचा. म्हणजे या अशा गोष्टींसाठी जर तुम्ही बुद्धिभेद करणारं राजकारण करत असाल आणि त्याच्यावर मतं मिळवून निवडणुका जिंकण्याचा विचार करत असाल, म्हणजे ज्यांना जे याच्यासाठी काम करणारे कार्यकर्ते ते आपला लढा चालू ठेवू शकतील, कारण त्यांचा लढा इतर कुठल्याही गोष्टीतल्या कार्यकर्त्यांसाठी हा न संपणार आहे. राजकीय पक्ष हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी या अशा कार्यकर्त्यांचा वापर करतात आणि स्वार्थ झाला की त्यांना सोडून देतात, ही देखील वस्तुस्थिती आणि हे कार्यकर्त्यांना माहिती असतं, राजकीय नेत्यांनाही माहिती असतं. पण या मुद्द्यावर जर निवडणुकीत आपल्या बाजूनी जनमत येईल असं वाटत असेल तर मला वाटत नाही त्याच्यामध्ये फारसा काही राम आहे. आणि तीच गोष्ट मला असं वाटतंय मनसे आणि उबाठा सेना, हे मिठाचा खडा हा काय बोलला तो काय बोलला हा सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. पण उबाठा सेनेला मराठी वीस टक्के मराठी माणसापेक्षा वीस टक्के मुसलमानांची मतं, मुंबईत मुसलमानांची संख्या वीस टक्के आहे आणि त्यातले बरेच मुसलमान काही मराठी बोलत नाहीत आणि मराठी बोलण्याचा प्रयत्नही करत नाहीत. म्हणजे जरी ते कोकणी मुसलमान असले तरी एक दोन पिढ्यानंतर ते एकमेकांशी बोलताना हिंदीमध्ये उर्दूमध्ये बोलायला लागतात हळूहळू, किंवा मराठी जे बोलतात त्याच्या मराठीतही हिंदी शब्दांचा वापर करून. आणि त्यामुळे उबाठा सेनेला ही मतं महत्त्वाची असल्यामुळे त्यांना काँग्रेसशी ही युती तितकीच महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे अशा मुद्द्यावर आंदोलन करून जर मुस्लिम मतं जाणार असतील, जर भाजपा विरोधी परप्रांतीयांची मतं जाणार असतील तर मग महापालिकेचं स्वप्न हे स्वप्नच राहू शकतं, याची जाणीव त्यांना आहे. आणि म्हणून उबाठा सेनेची जी भूमिका आहे की हा प्रश्न आम्ही विधानसभेच्या अधिवेशनात मांडू, म्हणजे यातला फोलपणा असा आहे की मनसेची भूमिका आहे की शाळा सुरू होत आहेत, शाळांमध्ये अभ्यासक्रम सुरू करताना तीन भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे, तो हाणून पाडायचा आहे. आता जेव्हा अधिवेशन येईल तेव्हा हे प्रश्न उपस्थित करणार, तोपर्यंत शाळा सुरू झाल्या असतील, तोपर्यंत वर्ग भरत असणार काय? अर्धवट शाळा चालू असताना तुम्ही विषय बंद करणार का? असं जर केलं तर जे लाखो पालक आहेत त्यांचा रोष तुम्हाला पत्करावा लागेल, कारण अशा प्रकारचं धरसोड वृत्ती केली, म्हणजे जर आत्ता दोन भाषा शिकवायच्या असतील शाळेत, तीन भाषा शिकवायच्या नसतील, तर शाळा सुरू होऊन या सगळ्या गोष्टी सुरू होण्याच्या आधी हे आंदोलन केलं तर उपयोग आहे. पण उबाठा सेनेला ते करायचं नाहीये आणि त्यामुळे त्यांना शाळा सुरू झाल्यानंतर जेव्हा कधी विधानसभेचं विधिमंडळाचं अधिवेशन होईल त्या अधिवेशनात प्रश्न विचारून या मुद्द्याला हात घालायचा. याचं कारण त्याला ममापेक्षा, मराठी माणसापेक्षा मूची चिंता जास्त आहे आणि ती चिंता असल्यामुळे ते याच्यामध्ये मनसेला मनापासून पाठिंबा देणार नाहीत की नाही नाही आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि मनसेची आजची अवस्था अशी आहे की एखादं आंदोलन करून ते सस्टेन करायला जी एक ताकद लागते ती ताकद आज मनसेची नाहीये. तिथे जर उबाठा सेनेने बिनशर्त, बिनशर्ताचा नाही पण बिनशर्त पाठिंबा दिला असता तर कदाचित मनसेला जी गोष्ट आवश्यक आहे की आम्ही आंदोलन हाती घेतलं आणि त्याला यश मिळालं हे दाखवून द्यायचं, ते मनसे करू शकेल. ते जर मनसेने केलं तर मनसे एक राजकीय ताकद म्हणून स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलं आणि मग उबाठा सेना आणि मनसे यांच्यातल्या युती आघाडीची चर्चा खऱ्या अर्थाने होऊ शकेल. मग जागा किती द्यायच्या, किती घ्यायच्या, भाजपासमोर कोणते मुद्दे मांडायचे. पण उबाठा सेनेला मनसेची फक्त मतं हवी आहेत. काँग्रेसची युती करून झाल्यावर ज्या काही थोड्याशा जागा आहेत ते त्यांना मनसेला द्यायचं असेल. आता मी त्याच्यात शिरणार नाही आणि मला काही त्याच्यामध्ये दोन्ही भावांनी एकत्र लढावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण एकत्र लढूनही ती ताकद आहे ती फारशी उमटणार नाहीये आणि त्यामुळे मला काही त्याच्यात मिठाचा खडा वगैरे अजिबात टाकायचा नाही. दोघांनी एकत्र नांदावं, एकत्र लढावं अशीच माझी इच्छा आहे. पण यामध्ये उबाठा सेनेची जी मजबुरी आहे ती समजणं आवश्यक आहे. मराठी माणसापेक्षा जरी मराठी माणसासाठी पक्ष स्थापन झाला असला आणि लढला असला तरी आज वीस टक्के मुसलमानांची मतं उबाठा सेनेला अधिक प्रिय आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.